नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे न स्किप करता सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा तर मित्रांनो बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी अवघ एकशे ब्याऐंशी क्विंटल कमीत कमी अडतीसशे सरसंद्राय चार हजार दोनशे एकाहत्तर जास्तीत जद चार हजार चारशे एकतीस रुपये क्विंटल बाजार समिती ओसा अवक चाळीस क्विंटल कमीत कमी तीन हजार सातशे एक सरसंद्राय चार हजार दोनशे दहा जास्तीत जद चार हजार चारशे एकोणास रुपये क्विंटल बाजार समिती चाकूर अवक सतरा क्विंटल कमीत कमी चार हजार एकशे छत्तीस सरसंद्रा चार हजार एकशे शहाण्णव जास्तीत जद चार हजार दोनशे सत्तावन्न रुपये क्विंटल बाजार समिती ओरात शहाजणी अवक एकशे एकाहत्तर क्विंटल कमीत कमी चार हजार अकरा असं आहे चार हजार एकशे पंचेचाळीस जास्तीत ज्यादा चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल बाजार समिती लातूर मुरड अवक सत्तेचाळीस क्विंटल कमीत कमी चार हजार आहे चार हजार एकशे पन्नास जास्तीत ज्याजा चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल बाजार समिती लातूर अब्बक चार हजार तीनशे सत्तावन्न क्विंटल कमीत कमी चारा दोनशे चारा तीनशे जास्तीत जास्त चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील